ती काय करता ती बघा, ती बघा हसता कशी ती. कसे काय मंडळी, मजेत ना? आजी माझ्यासोबत बसल्या. आजी म्हणता फणसाचो वास होता, पिकलो हा फणस, तो फोडून खाऊया ना. मला ठीक आहे, खाऊया फोडून. तर चला फणस फोडून खाऊया. बघूया फणस पिकलेलो हा की नाही. तो तीन फणस आणलेला, त्याच्यापैकी मग वाटतं ह्यो नाही कच्चो हा, ह्यो पण कच्चो हा. हो जरा मित्रांनो पिको ह्यो बघा. चला ह्यो फणस घेऊया. बच्चे मंडळी फणस खाणार ना? खाणार ना फणस?
हा.
खाणार तुम्ही? खाणार? तू खाणार रे?
हा खाणार.
तुम्ही पण खाणार रे?
होय होय.
चला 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 मग चला आजी ये पुढे. फणस तर चांगलं टरटर पिकलो मित्रांनो. तर जयेश कोयत्यान चला ये, बसा बसा खाली बसा चला. तर मग मी गळ्याचं एक ऑपरेशन केलं, पहिला एक लावलाय. बघा मित्रांनो घरे बघा.
जाता जाता गरे खाऊची शर्यत लावा. चला.
हा चला शर्यत लावूया.
हो, शर्यत लावूया.
हा चला चला शर्यत लावूया चला.
चला चला चला.
तर हा तर आजीन गरे खाऊ तो जोरात धरलेलो दिसता आणि आजी म्हणता थांब बास बास कर बास कर. आजी जवळजवळ माका वाटतं दहा बारा हटल्यो फणसाच्यो काढून बाजूक ठेवल्यान आणि अजून पण वरबाडावता ती काय करता ती बघा, ती बघा हसता कशी ती. आजी मनापासून हसोक लागले आणि माका वाटतं गळ्या गळ्या बिळ्यात घास लावशील आणि वांदो करून टाकशील नकडे बघूया.
अहो हट्टरी हा त्याच्यात.
म्हणता म्हणता गरे पोटात टाकून फणसाचा सालपाट तेवढा जमिनीवर ठेवला नाही आणि गरे खाला नाही. तू किती खालो गो?
मी चोवीस खाल्लोय.
अरे बापरे, आणि चोवीस खाला. तू किती ठेवून द्या?
नऊ खाल्लोय.
अरे वा, तू?
मी पन्नास खाल्लंय.
अरे बापरे, आणि अर्धा शतक लावलेलं असतं. आणि तू किती खाला रे?
मी चाळीस खाल्लोय.
आणि चाळीस खाला बावीस. तू किती खाला?
मी एकवीस खाल्लोय.
अरे बापरे, मी तू लय जोर केलेलं दिसतं आणि जवळजवळ सालपाट फक्त खाली ठेवला नाही मित्रांनो. या बघा. तर आजीन किती खाला ते विचारू.
मॅडम इले बघ घे.
आजी किती खाल्लं रे? मोठ्यान बोल.
खरी चावी.
सोळा.
चावी चालू.
सोळा खाला घरे. आजी म्हणता मी सोळा खालाय घरे.